नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया उच्च न्यायालयाकडून कर्मचाऱ्यांच्या हिताचा मोठा निर्णय, राज्य सरकारला निर्देश. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, पगारवाढ, कर्मचाऱ्यांची वाढ, कर्मचाऱ्यांची वार्षिक वाढ, शेवटचे वर्ष पूर्ण करून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीचा लाभ दिला जाईल. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हायकोर्टाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. कर्मचाऱ्यांना एक वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर वार्षिक वेतनवाढीपूर्वी निवृत्त व्हावे लागते, त्यामुळे त्यांची वार्षिक वेतनवाढ किंवा पगारवाढ थांबली आहे. यावर आता हायकोर्टाने राज्य सरकारला महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. खरं तर कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय देताना उच्च न्यायालयाने हे स्पष्ट केले की जे कर्मचारी सेवेचे शेवटचे वर्ष पूर्ण करून पगारवाढ होण्यापूर्वीच निवृत्त होतात त्यांनाही वार्षिक पगारवाढीचा लाभ मिळावा, तोही त्यास पात्र आहे. नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2008च्या नियम 10ला राज्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आव्हान दिले होते, ज्यामध्ये सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दरवर्षी 1 जुलै आणि 1 जानेवारी रोजी वार्षिक पगारवाढीचा लाभ दिला जातो असे म्हटले होते. जर एखादी व्यक्ती 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाली तर ती 23 जून आणि 31 डिसेंबर पूर्वी 6 महिन्याच्या कालावधीसाठी कमावलेल्या वेतनवाढीसाठी अपात्र मानली जाते. 31 डिसेंबर पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 1 जुलै आणि 31 डिसेंबर पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ झाली पाहिजे, तोही त्यास पात्र आहे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की नियम 10 अशा प्रकारे वाचला जातो की एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या सेवानिवृत्तीच्या तारखेपासून गेल्या एक वर्षात चांगल्या वर्तन आणि कार्यक्षमतेने प्रदान केलेल्या सेवांसाठी त्याच्या सेवेच्या शेवटच्या दिवशी वार्षिक वेतनवाढ मिळेल. सरकारला आदेश. नियम 10 मध्ये नमूद केलेल्या वार्षिक वाढीची एक समान तारीख म्हणजे 1 जुलै आणि 1 जानेवारी हे वर्ष पूर्ण झाले असे मानले जाईल. अशा परिस्थितीत हायकोर्टाने हरियाणा सरकारला आदेश दिले आहेत, ज्यामध्ये आता शेवटचे वर्ष सेवा पूर्ण करून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही वार्षिक वेतनवाढीचा लाभ दिला जाणार आहे. तत्पूर्वी या खटल्यात युक्तिवाद करताना याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी सांगितले की कायदेशीर दृष्टिकोनातून हा नियम योग्य नाही, कारण 6 महिने काम केल्यानंतर कर्मचाऱ्यांना वार्षिक पगारवाढीचा लाभ दिला जातो. एक दिवस अगोदर ते सेवानिवृत्त झाल्यास त्यांना या पगारवाढीपासून वंचित ठेवले जाते, जे कोणत्याही परिस्थितीत न्याय नाही. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा लाभ मिळायला हवा. धन्यवाद.